Karjat superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. karjat Khalapur मतदारसंघात राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची घरवापसी झाली. आता सुधाकर घारेंचं मोठ्या पातळीवर पुनर्वसन होणार असा आनंद कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. माझ्याकडे कोणतंही पद नाही, मी राष्ट्रवादीचा एक छोटा कार्यकर्ता आहे असं नेहमी म्हणणाऱ्या सुधाकर घारेंना karjat खालापूर विधानसभा मतदारसंघाचं अध्यक्षपद दिलं गेलं आणि त्यांचं स्थानिक पुनर्वसन झालं. त्यामुळे सुनील तटकरे यांच्यावर स्थानिक पातळीवर होणारी टीका रोखण्यापुरतंच सुधाकर घारेंचं काम आहे. सुनील तटकरेंनी त्यांचं मोठं पुनर्वसन करणं शक्य नाही असं चित्र राजकीय पटलावर दिसायला लागलं. सुधाकर घारेंनी अपक्ष निवडणूक लढवत काटेकी टक्कर दिली, पण अखेर जनतेचा कौल फिरल्यानं त्यांचा पराभव झाला. आमच्या विरोधात डमी उमेदवार उभे केले, आमचा अपप्रचार केला, नाहीतर आम्हीच आमदार असतो असं म्हणत सुधाकर घारेंनी Mahendra Thorve यांच्यावर टीका केली. मध्यंतरीच्या काळात sudhakar ghare आणि सुरेश लाड यांच्यात सुद्धा राजकीय युद्ध बघायला मिळालं. सुधाकर घारेंना एवढी मतं कशी मिळाली यावर सुद्धा सुरेश लाड यांनी टीका करत खुलासा केला होता.
त्यांनी अभिमानानं किंवा अहंकारानं बोलले असतील. 5 निवडणुका लढणाऱ्यांना सुद्धा एवढी मतं पडली नाही तेवढी मतं मला पडली. मला अतिशय विनम्रपणे आपल्या माध्यमातून त्यांना सांगायचं आहे, अहो 5च निवडणुकांमध्ये काय, maharahshtra राज्याची निर्मिती झाल्यानंतर जे जे उमेदवार एकमेकाविरुद्ध लढले त्या साऱ्यांचा खर्च आतापर्यंत झाला नसेल एवढा खर्च तुम्ही केला तो, म्हणून तुम्हाला ती मतं पडलीही असतील.
येत्या काळात पंचायत समिती, ग्रामपंचायत आणि नगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत. Mahendra Thorve हेच आमचे विरोधक आहेत असा एल्गार सुद्धा सुधाकर घारेंनी व्यासपीठावरून केलाय. कार्यकर्त्यांशी संवाद साधत 11 जुलैला sudhakar ghare यांनी रॉयल गार्डनमध्ये आढावा बैठक घेतली आणि या आढावा बैठकीतून आमदार Mahendra Thorve आणि संकेत भासे यांच्यावर जहरी टीका केली. येत्या निवडणुकांमध्ये rashtravadi काँग्रेसची वाटचाल कशी असावी, कार्यकर्त्यांनी काय करावं यावर बोलण्याऐवजी सुधाकर घारेंचं जवळपास अर्ध भाषण Mahendra Thorve आणि संकेत भासे यांच्यावर टीका करत फिरत होतं. यावरून ही आढावा बैठक आहे की टीका बैठक याचा पत्ता मात्र कित्येकांना लागलाच नाही. Sudhakar ghare अनेक पत्रकार परिषदा घेतात, बैठका सुद्धा घेतात, पण प्रत्येक वेळी आमदार Mahendra Thorve यांच्यावर टीका करण्यासाठीच या बैठका असल्याचं दिसून येतं.
यावरून Sudhakar Ghare यांच्या राजकीय कारकिर्दीचं ध्येय हे मतदारसंघाचा विकास करणं आहे की Mahendra Thorve यांना निवडणुकांमध्ये पराभूत करणं हे समजायला मार्ग नाही. Sudhakar Ghare हे मतदारसंघातले राष्ट्रवादीचे मोठे नेते आहेत आणि विशेष म्हणजे महायुतीमध्ये सत्तेत सुद्धा आहेत. त्यामुळे उगाच टीका करून वेळ, पैसा आणि ताकद वाया घालवण्यापेक्षा Sudhakar घारेंनी महायुतीच्या माध्यमातून मतदारसंघात विकासाला प्राधान्य देणं गरजेचं वाटतंय. इतरांनी केलेली विकास कामं दरवेळी खोडून टीका करत बसण्यापेक्षा आपण मतदारसंघाच्या विकासासाठी वेगळं काय करू शकतो आणि राष्ट्रवादीची छाप लोकांच्या मनात कशी उमटवू शकतो याचं विचारमंथन Sudhakar घारेंनी करणं गरजेचं वाटतंय. आम्ही आमची हार पचवलेली आहे, विरोधकांना त्यांची जीत पचत नाहीये असं म्हणत राष्ट्रवादीकडून टीका होतीये. पण जर Sudhakar Ghare यांना हार पचलेली आहे तर आमदार Mahendra Thorve यांचं नाव 100 वेळा घेत टीका करण्याची वेळ त्यांच्यावर का येते? निवडणुका आता झाल्यात, आता तर विकास कामांवर चर्चा व्हायला पाहिजे, नाहीतर दिवस रात्र Mahendra Thorve आणि संकेत भासे यांच्यावर टीका करता करता Sudhakar Ghare यांना मतदारसंघातील टीकाकार असा किताब जनतेनं बहाल केला तर वावगं वाटू नये. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.